नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. मी आज तुम्हाला शिळ्या भाताची एक मस्त आणि अफलातून रेसिपी दाखवणार आहे, जी तुम्ही आधी कधी खाल्ली किंवा ऐकली पण नसेल आणि खाताना तुम्हाला कळणार पण नाही की ह्यामध्ये शिळा भात वापरला आहे. चला तर मग अशा आगळ्या वेगळ्या रेसिपीला लगेच सुरुवात करू. तर त्यासाठी इथं बघा, आता मी दोन वाटी इतका शिळा भात घेतलाय. बऱ्याचदा आपण जास्तीचा भात लावतो आणि त्यातला काही भात उरतो, त्यावेळी नेहमी आपण फोडणीचा भात किंवा दही भात किंवा वेगळे पदार्थ तर नक्कीच करतो. पण आजची पण रेसिपी वेगळी आणि काहीतरी करायला काहीच हरकत नाही अशी ही रेसिपी आहे. एका वाटीनं मी दोन वाटी हा भात मोजून घेतला आणि तो भात एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतला. त्यामध्ये आता आपण अर्धी वाटी इतकं बेसन घातलं, अर्धी वाटी मी दही घातलं. दही नसेल तर एक वाटी ताक पण वापरू शकता. त्यानंतर त्याच वाटीनं मी एक वाटी पाणी घातलं आणि आता हे सगळे जिन्नस आपण मिक्सरमधून चांगले असे बारीक वाटून घेणार आहोत. आवश्यकता लागली तर आपण आणखीन थोडं देखील पाणी ह्यामध्ये घालणार आहोत. तुम्ही पाहू शकताय मिश्रण अगदी मस्त आणि एकसारखं तयार झालेलं आहे. आता हे एका बाउलमध्ये काढून घेऊयात. आता मला थोडंसं हे मिश्रण घट्टसर वाटतंय, त्यामुळे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये पाव वाटी इतकं पाणी घातलं आणि ते पाणी देखील ह्यामध्ये ॲड केलं आणि पुन्हा हे सगळं चांगलंसं मिक्स करून घेतलं. आपल्याला हे जे मिश्रण आहे जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही असं बनवायचं आहे. हे तयार होतंय तोपर्यंत इथं बघा एका खलबत्त्यामध्ये मी अर्धा इंच आलं घातलं. त्यानंतर तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतल्या. आवडीनुसार तुम्ही ह्याचं प्रमाण कमी किंवा अधिक करू शकता. आणि त्यानंतर हे ओबडधोबड असं ठेचून घ्यायचं. तुम्ही हवं तर ही संपूर्ण कृती मिक्सरच्या भांड्यामध्ये पण करू शकता. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल तुम्ही त्या पद्धतीने नक्कीच करू शकता. हे वाटण बघा, वाटण तयार झालंय. आता हे एका साईडला ठेवूयात आणि जे मिश्रण आपण मगाशी एकसारखं करून घेतलं ते पण अगदी परफेक्ट झालेलं आहे. आता ह्यामध्ये आपण काही पदार्थ ॲड करणार आहोत. तर ह्याला चांगलं बाइंडिंग यावं म्हणून ह्यामध्ये आपण दोन चमचे रवा घालतोय. त्यानंतर एक चमचा जिरे, जिऱ्याचा जो काही सुगंध किंवा फ्लेवर आहे तो पण खूप छान लागतो. त्यानंतर पाव चमचा हिंग घातला, वाटून घेतलेलं वाटण घातलं. चवीनुसार आता मीठ घालूयात. लक्षात ठेवा, भातामध्ये पण मीठ असतं, त्यामुळे मिठाचा वापर करताना थोडा अंदाज घेऊन वापर करा. आणि हे सगळे जिन्नस आपण चांगले असे मिक्स करून घेतोय. जर तुम्हाला हिंग आवडत नसेल तुम्ही हिंग स्किप केला तरी पण चालू शकेल. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्या बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, जेणेकरून माझे व्हिडिओ तुम्हाला रोज पाहायला मिळतील. आता हे पण बघा सगळं चांगलं असं मिक्स झालेलं आहे. आता ह्यामध्ये ना आपण रवा घातलाय, तो चांगला भिजला गेला पाहिजे, त्यामुळे याच्यावरती झाकण ठेवून आपण एक पाच ते दहा मिनिटं साईडला ठेवून देणार आहोत. आता मी मुलांसाठी ना मस्त असा एक हेल्दी ऑप्शन तुमच्यासाठी घेऊन आले. आपल्या बऱ्याचदा मुलांना मॅगी किंवा पास्ताचे प्रकार भयानक आवडतात, पण ते मैद्यापासून बनतात, त्यामुळे आपल्याला ते प्रत्येक वेळी किंवा सारखं सारखं द्यायला अजिबात नको वाटतं. पण हा जो डिझायनरचा पास्ता आहे किंवा त्यांचं जे काही प्रोडक्ट्स आहेत ते संपूर्ण गव्हापासून बनलेले आहेत आणि त्यामुळे ह्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे प्रिझ प्रिझर्वेटिव्ह किंवा कोणत्याही प्रकारचा मैदा वापरला नाही आहे, त्यामुळे ही रेसिपी खूप चांगली आहे आणि त्यांचे प्रोडक्ट्सही चांगले आहेत. तुम्हाला पण जर असाच हा गव्हाचा पास्ता ऑर्डर करायचा असेल तर ह्याची लिंक मी दिली आहे, तुम्ही ॲमेझॉनवरून हा पास्ता नक्की ऑर्डर करू शकता. त्यामुळे मुलांना हेल्दीही खाता येईल आणि आपल्याला मुलांना मस्तपैकी खुशही ठेवता येईल. हा पास्ता मी ऑर्डर केला आणि माझ्या घरी बनवून बघितला, माझ्या घरच्यांना देखील हा पास्ता खूपच आवडला. तुम्ही पण नक्की हा पास्ता ऑर्डर करू शकता. आता इथं बघा पाच ते दहा मिनिटं पण झाली आणि त्यानंतर आपण झाकण काढून घेतलं. पुन्हा एकदा हे मिश्रण चांगलं मिक्स करून घेऊ. जर वाटलं आपल्याला थोडंसं घट्टसर झालं तर एक ते दोन चमचा पाणी आपण ह्यामध्ये पुन्हा ॲड करू शकतो. अगदी परफेक्ट झालेलं आहे. आता रेसिपी इन्स्टंट आहे, त्यामुळे याच्यामध्ये मी पाव चमचा खायचा सोडा घातला. तुम्ही सोड्याच्या ऐवजी इथं अर्धा चमचा इनो पण घालू शकता. एकाच दिशेनं एक ते दोन मिनिटं हे सगळं चांगलंसं मिक्स करून घेतलं. मिश्रण बघा थोडंसं हलकं आणि फुलकं झालेलं आहे. त्यानंतर गॅसवरती तवा ठेवून तवा चांगला तापवून घेतला. अशा पद्धतीनं ब्रशनं तेल लावून घेतलं आणि त्यानंतर आता आपण छोट्या छोट्या आकारामध्ये अशा बघा पद्धतीचे शिळ्या भाताचे मसाला बंडोसे बनवतोय. तर खूप छान लागतात. ह्याचा आकार आहे ना छोटा असतो, तुम्ही याला मसाले बंडोसे किंवा मिनी मसाला डोसा देखील म्हणू शकता. हे छान तयार झालं की याच्यावरती थोडासा चिमटीनं सांबार मसाला आणि थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची. सांबार मसाला नसेल तुम्ही त्याऐवजी ना पोडी पावडर किंवा मग पावभाजी मसाला पण वापरू शकता. त्यामुळे ना वरची चव आहे ना ती अफलातून लागते. मुलांना कळणार पण नाही की ह्यामध्ये शिळा भात आहे. झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटं वाट पाहायची आणि मध्यम गॅसवर तुम्ही पाहू शकता झाकण काढल्यावर वरची बाजू कोरडी झाली आहे. आता वरून आणि कडेनं थोडं तेल सोडून घ्यायचं आणि बाजू पलटी करून दोन्ही बाजूनं छान डाग पडेपर्यंत हे भाजून घेणार आहोत. हे तव्याला अजिबात चिकटत नाही आणि रेसिपी शंभर टक्के परफेक्ट आहे, त्यामुळे तुम्ही केव्हाही बनवू शकता. तुम्ही ज्यांना खायला द्याल त्यांना कळणार पण नाही की ह्यामध्ये शिळा भात वापरला. ते अगदी मागून आणि आवडीनं रेसिपी घेतील ह्याची मी तुम्हाला शंभर टक्के खात्री देते. तुम्हाला जर माझा असेच व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून कोणत्या शहरातून पाहता त्याचं नाव मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर दोन्ही बाजूने बघा आपले हे बन डोसे मस्तपैकी भाजून तयार झालेत. आता गरमागरम आपण हे लगेचच सर्व करून घेणार आहोत. हे जे मसाले बन डोसे आपण बनवलेले आहेत हे तुम्ही पुदिन्याची चटणी, टोमॅटो केचप किंवा कोणत्याही चटणीसोबत मस्तपैकी असे सर्व करू शकता. अगदी मस्त लागतात, जाळीदार हलके फुलके असल्यामुळे पटापट संपतात देखील. तुम्हाला जर आजची ही शिळ्या भाताची रेसिपी जरा जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून नक्की सबस्क्राईब करा. मी तुम्हाला एक बन डोसा जवळून देखील दाखवते. तुम्ही पाहू शकताय काय मस्त अशी जाळी पडलेली आहे, अगदी हलके फुलके झालेत आणि वरून जो सांबार मसाला घातला ना ह्यामुळे याची चव पण खूप छान लागते. तुम्हाला माझी आजची ही शिळ्या भाताची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कोणत्या गावातून पाहता हे मात्र सांगायला विसरू नका. पुन्हा एकदा अशाच व्हिडिओसोबत भेटूयात, तोपर्यंत मस्त राहा, खात राहा. धन्यवाद.